दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील रस्त्यांची अत्यंत भीषण अवस्था झाली आहे. अनेक गावातील रस्त्यांची चाळण झाली असून वाहन चालकांची या रस्त्यावरून मार्गक्रमण करताना भीतीने गाळण होत आहे. पिरकोन आवळे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप माजी सरपंच वैभवी NandakumarMhatre यांनी केलाय. उरण पूर्व विभागातील पिरकोन आवरे या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. मात्र ठेकेदाराने या कामासाठी वापरलेलं साहित्य हे निकृष्ट दर्जाचे असून कुठल्या तरी बांधकामासाठी माती आणून या रस्त्याच्या कडेला टाकत असल्याचे आरोप आता होत आहेत. रस्त्याचे रुंदीकरण करताना दोन्ही बाजूनी सारखंच करावं अशी नागरिकांची अपेक्षा आहे. मात्र ठेकेदार राजकीय हेवेदावे करून काही लोकांची झाडे, वॉल कंपाऊंड वाचवतात तर काही जणांची तोडून टाकतात. याबाबत आवरे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच वैभवी म्हात्रे यांनी ठेकेदाराला विचारले असता त्यांना थातुरमातुर उत्तरे देत वेळ मारून नेली. हे निकृष्ट दर्जाचे काम वेळीच थांबवावे, याबाबत योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आवरे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच वैभवी NandakumarMhatre यांनी केली आहे. याबाबत सार्वजनिक उरण विभागीय सार्वजनिक बांधकाम अधिकारी नरेश पवार यांनी आजपर्यंत ठोस पावले उचलली नसल्यामुळे ही जनतेची दिशाभूल होत असल्याचं म्हटलं जात आहे. तरी वरिष्ठांनी या रस्त्याची सखोल चौकशी करून निकृष्ट दर्जाचं काम होत असलेलं त्वरित थांबवावं अशी मागणी माजी सरपंच वैभवी म्हात्रे यांनी केली आहे. दरम्यान उरण करंजा मार्ग प्रवाशांसाठी मोठी समस्या ठरत आहे. अरुंद रस्ता आणि तोही खाच खळग्यांचा, त्यात नव्याने सुरू झालेला मोठा मच्छी मार्केट, त्यामुळे वाढती ये जा करणाऱ्या गाड्यांची वर्दळ, तासा अर्ध्या तासाला रस्ता जाम होतोय. काही दिवसांपूर्वी एका निष्पाप मुलीचा हकनाक बळी गेला असताना शासनाला जाग का येत नाही असा सवाल आता विचारण्यात येत आहे. लवकरात लवकर या रस्त्याचे काम केले नाही तर पुढे मोठा अपघात होऊ शकतो. यामुळे रस्ता रुंदीकरण केल्या वाचून पर्याय नाही, याची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी त्रस्त नागरिकांकडून मागणी होत आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.